मित्रांनो, मी हे व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे की अनेक अॅक्टर्सना कळत नाही की त्या डायरेक्टरनी माझ्याशी संबंध का तोडला, त्यांनी मला डिस्कनेक्ट का केलं, का तो माझ्याशी नीट वागत नाही, का तो मला रिप्लाय करत नाही, का त्याने मला एखाद्या प्रोजेक्टला बोलवलं नाही किंवा का त्याने मला बोलवलं पण त्याच्यानंतर पुन्हा बोलवलं नाही. हे जे तुमचे कन्फ्युजन्स आहेत ना, ते ह्या माझ्या सगळ्या व्हिडिओजमधून दूर होतील. तुम्ही देखील विचार करा की याच्यातली कोणती चूक तुम्ही केली आहे. एखादा ॲक्टर जेव्हा एखाद्या डायरेक्टरला काम मिळावं म्हणून किंवा कामासाठी जेव्हा व्हॉट्सअपवर एखादा मेसेज पाठवतो तेव्हा त्या मेसेजमधून तुमच्या मनात काय चाललंय, तुम्ही नक्की कोणत्या सुरात बोलताय, तुमच्या डोक्यात काय चाललंय, तुमची त्यावेळेच्या भावना काय आहेत ते कळलं पाहिजे. अनेक वेळा मेसेज अतिशय अर्धवट असतो, त्याच्यातून काहीच कळत नाही. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे, तुमचा सूर कुठला आहे तो समोरच्या दिग्दर्शकाला अजिबात कळत नाही. उदाहरणार्थ तुम्ही जर का त्या डायरेक्टरला ओळखताय आणि मग अशा वेळी जर का तुम्ही एखाद्या दिवशी जर का असा मेसेज पाठवला की मला कधी बोलवताय शूटिंगला, सो मेसेज हा आहे की मला कधी बोलवताय शूटिंगला, बरोबर आहे. आता त्या दिग्दर्शकाचा स्वभाव कसा आहे त्याच्यानुसार त्याला त्या वाक्याचा सूर ऐकायला येतो. एखादा जर का ॲटिट्यूडवाला डायरेक्टर असेल ज्याचा इगो खूप मोठा आहे, त्याला ते वाक्य कसं ऐकायला येईल? सर मला कधी बोलवताय शूटिंगला, मला कधी बोलवताय शूटिंगला बोलवताय ना, हां, असं त्या ॲटिट्यूडवाला किंवा इगोवाला डायरेक्टरला वाटू शकतं आणि तो तुम्हाला रिप्लायच नाही करणार. वेरॅज जर का तो डायरेक्टर चांगल्या स्वभावाचा असेल, मृदू स्वभावाचा असेल, सॉफ्ट स्वभावाचा असेल, समजूतदार स्वभावाचा असेल तर त्याला ते वाक्य कसं ऐकायला येईल माहिती आहे? काय सर मला कधी बोलवताय शूटिंगला, सर सर मला कधी बोलवताय शूटिंगला, सांगा ना. सो तुम्ही जर का असं एकच वाक्य टाकणार असाल तर त्या दिग्दर्शकाचा जसा स्वभाव आहे तसं त्याला त्या वाक्यामागे, त्या मेसेजमागे सूर ऐकायला येईल. मला कधी बोलवताय शूटिंगला याच्यातून काही कळत नाही, मला कधी घेताय ह्याच्यात पण काही कळत नाही की तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे, मला घेतलं नाही ना तुम्ही, म्हणजे धमकी देताय तुम्ही त्याला. सो अशी वाक्य नका टाकू. तुम्हाला असं वाटतं की तुमचा सूर, तुमच्या मनात ज्या भावना आहेत त्या त्याला कळल्यात नाही, तर याच्यावर उपाय हा आहे की घाई नका करू ना, तुम्हाला काम हवं आहे ना, तर तुमच्या वाक्याच्या सुरुवातीला आणि शेवटी काही अशी वाक्य जोडा की ज्याच्यामुळे समोरच्याला तुमचा सूर कळेल. उदाहरणार्थ, गुड मॉर्निंग सर, कसे आहात तुम्ही, तुमचं नवीन प्रोजेक्ट सुरू झाल्याचं मी काल पाहिलं, तर मला कधी बोलवत आहे सर, मलाही एक संधी द्या, मला तुमच्यासोबत काम करायला नक्की आवडेल, ओके सर, गुड डे. असं जर का तुम्ही मेसेज पाठवला तर त्या समोरच्या डायरेक्टरला कळेल की अच्छा तुम्हाला म्हणायचं काय. त्याला कदाचित एक चुकीचा सूर त्यातून ऐकायला येऊ शकतो आणि तो तुम्हाला टाळेल, तो तुम्हाला रिप्लायच नाही करणार. तर अर्धवट आणि चुकीचा अर्थ निघेल अशी वाक्य तुम्ही डायरेक्टरना पाठवू नका. जर का तुम्हाला एखाद्या डायरेक्टरला मेसेज करायचा आहे तर प्रॉपर त्याच्यातून तुमचा सूर कळेल असा मेसेज डिझाईन करून मग तो त्याला पाठवा. हवं तर त्याची एक टेम्पलेट बनवा. तुम्हाला अनेक दिग्दर्शकांना जर का असा मेसेज पाठवायचा असेल तर त्याची एक टेम्पलेट बनवा, एक स्पेसिफिक सॅम्पल बनवा आणि ते सॅम्पल पाठवत जा. बाकी उरलेल्या चुका पुढच्या पार्टमध्ये.